या हॉटेलला एक दोन नव्हे तर शेकडो मराठी कलाकार इथलं सी फूड आणि मटण वडे खायला येतात. हेच नव्हे तर राज ठाकरे सरांसारखे दिग्गज नेते देखील इथे रेग्युलर येत असतात. अशी इथे काय चव मिळते हेच जाणून घ्यायला मी आलो होतो चिपळूणच्या सुप्रसिद्ध हॉटेल अभिषेकला. हॉटेलमध्ये शिरताच तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती इथे आलेल्या सेलिब्रिटीचे फोटोज सगळीकडे पाहायला मिळतात. इथल्या किचनमध्ये गेल्यावरती मला यांचं उत्तम चवीचं एक सिक्रेट देखील कळलं. अजूनही इथले मसाले पाटा वरवंट्यावर जसे वाटले जायचे तसेच दगडामध्ये वाटतात. सोबत अस्सल शेंगदाणा तेलाचाच वापर करून इथल्या डिश बनवल्या जातात आणि याचमुळे इथल्या सर्व डिश अगदी लज्जतदार लागतात. मी इथे ट्राय केली खेकडा थाळी, कोळंबी आणि मटण वडे. खेकडा थाळीचा पहिला बाईट घेतल्यावरच अगदी स्वर्ग सुखाच्या आनंदाची चव मिळाली. कोळंबी देखील अगदी भन्नाट आणि इथले मटण वडे काय सांगू, कमाल. याचमुळे कदाचित लोक इथे एक एक तास वेटिंग मध्ये राहून पण इथलं जेवण जेवल्याशिवाय जातच नाहीत. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर पिन कॉमेंट्स मध्ये ऍड्रेस दिला आहे. सोबत या ठिकाणचा पूर्ण व्हिडिओ देखील आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. बरं, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जाता जाता फॉलो आणि सबस्क्राईब देखील नक्की करा.